उदय एज्युकेशन सोसायटी गांधीनगर संचलित संत शांतीप्रकाश हाय स्कूल गांधीनगर इत्यादी दहावीचा दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा निकाल शंभर टक्के लागला असून खालील विद्यार्थ्यांना घवघवीत यश संपादित झालेले आहे. पाटील अपूर्वा धनाजी ब्याण्णव टक्के पूर्णांक ऐंशी, रंगलानी हंसिका सनी एक्क्याण्णव पूर्णांक वीस, सेवानी विभूती महेंद्र नव्वद पूर्णांक वीस. सर्वांना संस्थेचे चेअरमॅन रमेशभाई तनवानी व संचालक मुख्याध्यापिका श्रीमती सुलभा मंजली, श्रीमती मीता नांगेंडा व सर्व शिक्षक स्टाफ यांचे मार्गदर्शन लाभले. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.